आजच्या इंटरनेटच्या युगात माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी बऱ्याचदा ईमेलचा वापर केला जातो. परंतु तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का की ईमेल आणि जीमेलमध्ये काय फरक आहे? जर तुम्हालाही माहीत नसेल तर चला आज आपण यामधील फरक जाणून घेऊ. ईमेल. मेल म्हणजे पत्र, संदेश आणि टपालने पाठवणे. ईमेलचा फुलफॉर्म आहे electronic mail. ईमेल ही इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर करून संदेश प्रसारित करण्याची आणि प्राप्त करण्याची एक पद्धत आहे. ईमेल हा एक डिजिटल संदेश असतो. इलेक्ट्रॉनिक माध्यम जसे कॉम्प्युटर, मोबाईल, लॅपटॉप, टॅब इत्यादीच्या साहाय्याने जो मजकूर लिहून पाठवला जातो त्याला ईमेल म्हणजे इलेक्ट्रॉनिक संदेश म्हणतात. ज्याप्रमाणे आपण टपाल सेवेच्या माध्यमातून पत्रव्यवहार करतो, त्याप्रमाणे इंटरनेटच्या माध्यमातून जे पत्र पाठवले जाते किंवा प्राप्त केले जाते त्याला ईमेल म्हणतात. ईमेलच्या स्वरूपात आपण मजकूर, प्रतिमा, ऑडिओ आणि व्हिडिओ पाठवू शकतो किंवा प्राप्त करू शकतो. जीमेल. जीमेलचा फुलफॉर्म आहे google mail. जीमेल ही गुगल कंपनीने प्रदान केलेली एक ईमेल सेवा आहे. जीमेल सेवेमार्फत आपण ईमेल पाठवू शकतो किंवा प्राप्त करू शकतो. म्हणजे जीमेल हे एक माध्यम आहे ज्याद्वारे ईमेलची देवाणघेवाण करता येते. ज्याप्रमाणे टपाल सेवा असते त्याप्रमाणे जीमेल ही एक सेवा आहे. जीमेल सेवा वेबसाईट आणि ॲप्लिकेशनच्या स्वरूपात उपलब्ध असते. जीमेल सेवेप्रमाणे इतरही कंपन्यांच्या ईमेल सेवा आहेत, जसे मायक्रोसॉफ्ट कंपनीची outlook.com सेवा. या सेवेचे पूर्वी नाव हॉटमेल होते. याहू कंपनीची yahoo mail सेवा, ॲपल कंपनीची icloud सेवा. या व्यतिरिक्त इतर अनेक ईमेल सेवा आहेत, जसे झोहो मेल, AOL mail, GMX व इतर अनेक सेवा. टपाल सेवेच्या माध्यमातून पत्रव्यवहार करण्यासाठी पत्ता महत्त्वाचा असतो. ज्याला पत्र पाठवायचे आहे त्याचा पत्ता पत्रामध्ये नमूद करावा लागतो. त्याप्रमाणे ईमेलची देवाणघेवाण करण्यासाठी ईमेल ॲड्रेस म्हणजेच ईमेल ID असणे आवश्यक असते. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.